Dahanu तालुक्यातील चळणी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सुखड-आंबा शिरसोन पाड्यातील जलजीवन मिशन योजनेतील जलकुंभावरून पडून मृत्यू झालेल्या चिमुकल्या मुलींच्या मृत्यू प्रकरणी ठेकेदारावर हलगर्जीपणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुखड-आंबा शिरसोन पाडा येथील पाच मुलं सोमवारी सतरा मार्च रोजी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी साठवण्यासाठी बांधकाम सुरू असलेल्या जलकुंभावर खेळण्यासाठी गेले होते. नव्यानंच बांधण्यात आलेल्या जलकुंभावर खेळत असताना यातील हर्षदा पागी वय अकरा आणि संजना राव वय बारा अशा दोन चिमुकल्या मुलींचा पायरीचा स्लॅब कोसळल्यामुळे साधारण चाळीस फूट उंचीवरून खाली पडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर त्यांच्या सोबत असलेली रीना फरारा वय अकरा ही जखमी झाली असून इतर दोन जण सुखरूप आहेत. या घटनेनंतर परिसरातून रोष व्यक्त करण्यात येत असून जलकुंभाचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. चिमुकल्या मुलींच्या मृत्यू प्रकरणी संबंधित ठेकेदारांवर मुलींच्या कुटुंबियांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास कासा पोलीस करत आहेत.
अत्यंत दुर्दैवी घटना आहे की आज आपल्या शिरसुरपाड्यामध्ये आम्ही इथे आलो आहे आणि आपल्या या गावातील हर्षदा पागी हर्षला पागी आणि संजना राव या अगदी सहावी आणि सातवीमध्ये शिकणाऱ्या मुली ह्याच आपल्या इथे आपण पाठीमागे बघतो हीच ह्याच टाकीवर चढल्या होत्या आणि दुपारची शाळा काल पहिल्यांदाच ह्या काय म्हणतो आपल्या उष्णतेमुळे बंद केल्यामुळे तिथे आल्या होत्या. परंतु आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला असं दिसतं आहे की त्या मुलींचा दुर्दैवी अंत तर झालेला आहे, परंतु आज ह्या माध्यमातून जलजीवनच्या माध्यमातून ही जी पाणी टाकी बांधली ती कशी पण निकृष्ट आहे याचा अंदाज इथे आलेला आहे. तुम्ही जर नंतर ह्या असं झूम करून दाखवलं की ज्या तिकडे चढल्या होत्या तो सज्ज आहे, म्हणजे स्लॅब आहे, कठडा आहे, तोच तुटला आणि ही टाकी बांधून केवळ दीड ते दोन महिने झाले आहेत. म्हणजे आज जलजीवनचा बोजवारा ह्या संबंध जिल्ह्यामध्ये उडालेला आहे, Palghar जिल्ह्यांमध्ये, आणि ठेकेदार आणि कधी काळी अधिकारी यांची संगनमताने हा भ्रष्टाचार होतोय की काय, आणि ह्यामुळे निरपराध आपल्या मुलांचा जीव गेला की काय अशी सांगण्याची वेळ आली आहे. कारण ठीक आहे, ह्या मुली चढल्या, रानामध्ये जंगलामध्ये आपण खेळतो, झाडावर चढतो आणि खेळतो, ही आपली प्रक्रिया आहे जंगलातली, हे ह्याला काय नवीन काय नाही आहे. आणि अशा ह्या मुली ह्यांना सगळ्या सवयी असतात, परंतु तो कठडाच निकृष्ट असल्यामुळे तो कठडा पडला आणि ह्या मुलींचा दुर्दैवी अंत झाला. आणि ही अत्यंत खेदाची बाब आहे. आज आम्ही इथे प्रत्यक्ष आलो आहे, जागेवर आलो आहे, त्या कुटुंबियांचंही सांत्वन आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु एक पालकाला जेव्हा आपल्या मुलाचा मृत्यू अशा प्रकारे होतो तेव्हा ते दुःख होणं साहजिक आहे. परंतु यातून जलजीवनचा भ्रष्टाचार, जलजीवनचा कामाचा निकृष्ट दर्जा हा उघडकीस आलेला आहे आणि ही याची दखल ही जिल्हा प्रशासनाने नक्कीच घ्यायला पाहिजे, गंभीर दखल घ्यायला पाहिजे. कालच मी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे साहेब यांनाही या घटनेचं गांभीर्य लक्षात आणून दिलेलं आहे. परंतु आज जेव्हा हे बघितल्यानंतर मी त्यांना पुन्हा भेटणार आहे की ज्या ज्या टाक्या बांधल्या गेल्या आहेत याच्यामध्ये कोणाच्या संगनमताचं साटलोट आहे ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. जर इतक्या निकृष्ट स्वरूपाचं काम जर होत असेल, जो शासनाकडून आलेल्या पैशांची जर विल्हेवाट अशा पद्धतीने लावली जाणार असेल तर मला वाटतं अशा ठेकेदार आणि जर कोणी राजकीय हस्तक्षेप पण असेल, घडला असेल, केला असेल, त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. आणि या ठेकेदार, तुमचं शा शासनाचे अधिकारी आणि जर कुठली काय छुपी कोणाची युती असेल त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि या पूर्ण जिल्ह्यातील जलजीवनच्या कामांचं ऑडिट, त्यांच्या कामाचं ऑडिट होणं याकरता आम्ही जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटणार आहोत आणि याची सखोल कारवाई होऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
अ, काल दिनांक सतरा तीन पंचवीस रोजी सुकडांबा शिरसोनपाडा या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेचे काम सुरू होते, पाण्याचे टाकी बांधण्याचे. त्या टाकीवर दोन मुली चढलेल्या होत्या, त्या त्या ठिकाणी खाली पडून मयत झालेल्या आहेत आणि एक मुलगी जखमी झाली आहे. मयत मुलींचं वय बारा वर्ष आणि तेरा वर्ष आहे आणि जखमी मुलीचं वयसुद्धा तेरा वर्ष आहे. सदरबाबत कासा पोलिसांना गुन्हा रजिस्टर क्रमांक बेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे सहा एक एकशे पंचवीस अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्हा contractor याच्यावर दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संबंधित आस्थापनाकडून contractor चं नाव आणि पत्ता घेऊन त्याच्यावर पुढील रीतसर कारवाई करणार आहोत.